नमस्कार मित्रांनो, माझे नाव दत्ता खवले आहे. जेव्हा मतांची झाली कडकी तेव्हा बहीण झाली लाडकी अशी विरोधकांची टीका आता खरी वाटू लागली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना प्रत्येकी महिन्याला दीड हजार रुपये मिळू लागले. पण ही योजना फक्त मतदानापुरती मर्यादित होती असे विरोधक टीका करत होते आणि ती टीका आज खरी होताना आपल्याला दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लवकरच बंद होणार आहे. हो मित्रांनो, तुम्ही जे ऐकताय ते अगदी योग्य ऐकताय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे हे मी परत एकदा बोलत आहे. मित्रांनो, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचे दोन ते तीन दिवसापूर्वी एक स्टेटमेंट आले. त्या स्टेटमेंटमध्ये ते असे म्हणत आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा काही महिलांनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतला, त्या महिलांचे पैसे लवकरच चलनाच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, कुठलीही सरकारी योजना असेल तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम फॉर्म भरला जातो. तो फॉर्म भरल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये त्या फॉर्मची पडताळणी म्हणजे त्या फॉर्मचे व्हेरिफिकेशन काही अधिकाऱ्यांकडून केले जाते आणि त्या फॉर्ममध्ये त्या कागदपत्रांमध्ये जर काही चुकीची माहिती असेल तर तो फॉर्म रिजेक्ट केला जातो. परंतु लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या शंभर टक्के महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झाले किंवा ते फॉर्म पड त्या फॉर्मची पडताळणी किंवा त्या फॉर्मचे व्हेरिफिकेशन केलेच नव्हते. मित्रांनो, सरसकट ज्या ज्या महिलांनी ज्या ज्या मुलींनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरले त्या सर्व महिलांचे फॉर्म ॲक्सेप्ट झाले. सरकारकडून असे मेसेज आले की you are eligible for Ladki Bahin Yojana. मित्रांनो, सरसकट सर्व महिलांना दीड हजार रुपये येऊ लागले. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका संपल्या, मतदान झाले. आता हे महिला आणि बालविकास मंत्री असे म्हणत आहेत की काही महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेतला. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पाच ते सहा हप्ते महिलांना आलेत, परंतु आता ह्यांना जाग आली का हो? आता ह्यांना जाग येणारच, कारण आता या लाडकी बहीण या बहिणींचा वापर झाला आहे, या बहिणींचा वापर त्यांनी करून सोडला आहे. मित्रांनो, आता मतदान झाले, ह्यांना काही गरज नाही आता मतांची, कारण ह्या महिला ज्या महिलांनी फक्त लाडकी बहीण योजना चालू राहावी, ज्या गोरगरीब महिलांना फक्त लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये देऊन त्यांच्या संसारात थोडा हातभार लागला, त्या महिलांनी या सरकारला मतदान केले. परंतु आता बहिणींचा वापर झाला, त्यामुळे काहीतरी कारणे सांगून काहीतरी नवनवीन कारणे शोधून ही योजना बंद करायच्या मार्गावर हे सरकार आहे. मित्रांनो, विरोधकांच्या टीका आता खऱ्या होऊ लागल्या आहेत. ज्यावेळेस ह्या सर्व महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरले होते तेव्हा ज्या अधिकाऱ्यांनी हे फॉर्म मान्य केले, ज्या अधिकाऱ्यांनी ह्या महिलांना एलिजिबल केलं की ह्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात, सर्वप्रथम त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि त्यानंतर या लाडकी बहीण योजनेचे तुम्ही जे धमक्या देत आहेत किंवा या लाडक्या बहिणींना तुम्ही म्हणत आहात की तुम्ही चुकीच्या चुकीची माहिती देऊन चुकीची चुकीचे फॉर्म भरून तुम्ही या योजनेचा लाभ घेतला, त्यांचे पैसे आम्ही चलनाच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमध्ये जमा करणार आहोत. सर्वप्रथम त्या अधिकाऱ्यांना तुम्ही त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्या अधिकाऱ्यांनी कागदपत्राची पडताळणी न करता या महिलांना एलिजिबल कसं ठरवलं? मी तर म्हणतो मित्रांनो, ज्या महिला हाय क्लास सोसायटीमधल्या आहेत, ज्या महिलांच्या ज्या महिलांचे वर्षाचे उत्पन्न दहा लाखाच्या वर आहे, ज्या महिलांच्या महिलांचे पती सरकारी जॉबला आहेत, त्या महिलांनी पण या योजनेचा सरसकट लाभ घेतला. परंतु अजूनही काही बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्या गरजू महिला आहेत, त्या महिलांचे फॉर्म ॲक्सेप्ट झाले नाही किंवा ज्या महिलांनी ज्या गरजू महिलांनी उशिरा फॉर्म भरले त्या महिलांना या योजने या योजनेचा काही लाभ भेटला नाही. अशामध्ये या सरकारने महाराष्ट्रातील तमाम महिलांची आणि मुलींची फसवणूक केल्याचे लक्षात येत आहे. या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फक्त मतं मिळवायची होती. ज्या महिला गरजू आहेत किंवा ज्या महिला ज्या महिलांना खरंच पैशाची गरज आहे अशा महिलांना महिलांचा यांनी ह्यामध्ये विचार केला नाही. सरसकट ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या सर्व महिलांना यांनी दीड दीड हजार रुपये असे प्रत्येकी देऊन टाकलेत. आता मतदान संपले आहे तर आता ह्यांना आठवत आहे की चुकीची माहिती भरली आणि चुकीच्या पद्धती चुकीची माहिती भरून महिलांनी लाभ घेतला. कारण मित्रांनो, आता गरज संपली आहे. फक्त यांनी महिलांचा आणि बही या लाडक्या बहिणीच्या नावाखाली महिलांचा वापर करून आपले मतदान मतदान मजबूत मतदान घेतले आहे आणि आता काहीतरी कारणे शोधून लाडकी बहीण योजना बंद करत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि या सरकारने कशी महिलांची फसवणूक केली आहे याबद्दल व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.